सप्ताह राहता तालुक्याच्या वतीने आयोजित केला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं नाना, या ठिकाणी आज आम्ही दोन सत्कार घेत आहे. एक पहिला सत्कार घेतो की जे आज आपल्याकडं नवनिर्वाचित खासदार भाऊसाहेब वाकचौरे निवडून आले याकरता, आणि दुसरा सत्कार घेतो का आमचे जिल्ह्याचे उत्तर नगर जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख लाडके खेवरे नाना, का त्यांनी या परिश्रम खूप कष्ट करून या खासदारांना निवडून आणलं. त्याचं कारण असं का या मतदारसंघ हा उद्धव साहेबांनाच मानणाराच आहे, हा शिवसेनेचाच आहे. कारण इथं गद्दारी या मतदारसंघात चालत नाही. आम्ही याचा उदाहरण, जिवंत उदाहरण म्हणजे सदाशिव लोखंडे. खूप मी असं करतो तसं करतो, एवढे कोटी वाटतो तेवढे कोटी वाटतो, पण इथं कोणताही फॅक्टर चालत नाही. आणि खेवरे नानांना एक ठाम विश्वास होता का वाकचौरे साहेबांना उमेदवारी द्या, निवडून येतो, निवडून आल्यानंतर मातोश्रीला येतो. या सगळ्या शिवसैनिकांच्या जीवावर त्यांनी केलेला हा एक आदेश होता आणि या पाडव्याला त्यांचा सत्कार म्हणून उद्धव साहेबांनी केलाच आहे. पण त्यामुळे आपलं कर्तव्य आहे का या लोकसभेच्या वतीने त्यांचा सत्कार घेतला पाहिजे, म्हणून आज आपण त्यांचा नागरिक सत्कार घेतलाय. साहेब, खासदार साहेब, तुम्हाला विनंती आहे का हे जे लोक आलेले इथं हे सगळे उद्धव साहेबांना मानणारे आहे. या लोकांचे प्रश्न आहे, कोणाचा रस्ता असेल, कोणाचे शैक्षणिक असेल, म्हणजे काही जे वाद असेल, हे लोकांना या लोकांचे कामं झाले पाहिजेत. या तुम्हाला तुम्हाला एक कळकळीची विनंती आहे की हे लोकांना तुम्ही तहसीलदार असेल, प्रांत असेल, यांना बोलून घेऊन या लोकांना मदत केली गेली पाहिजे. हे लोक भगव्याशी प्रामाणिक, उद्धव साहेबांची एकनिष्ठ आहे म्हणून या लोकांच्यासाठी जीवाचं रान केलं गेलं पाहिजे, एवढी तुम्हाला कळकळीची विनंती. म्हणून या लोकांना सगळ्यांना सत्काराच्या निमित्ताने तुम्हाला या लोकांना तुमच्या सत्कार निमित्त या लोकांना इथं बोलवलंय. त्यानंतर दुसरा विषय राहिला गेला का भगवा सप्ताहाचा. भगवा सप्ताह आता आली विधानसभा, विधानसभेचे वारे नाना सुरू झाले, विधानसभेचे वारे सुरू झाले. याच्या आधीचे दहा वर्ष जसे सांगितले अनिल भाऊ तुम्ही, हे वाया गेले, शंभर टक्के वाया गेले. आमचं म्हणणं आहे तुम्ही कोणाला द्या उमेदवारी, पण हे लोक पंधरा दिवसासाठी एक महिन्याकरता पाहुणे म्हणून येतात आणि आलेला पाहुणा हा फक्त एक महिना थांबतो. इलेक्शन झालं, पिपळ तर पाहिलं सहा हजार आपल्या निवडणुकीत मतं लागत होते, पण विखेंचा खरे दुश्मन आपले विखेचे आणि विखेंना दुश्मन की शिवसेनेचे आणि विखेंना गाड्याचं हे शिवसेनेचं एकमेव उद्दिष्ट आहे आणि ते शिवसैनिक गाडल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला या राहता तालुक्यात नाना शंभर टक्के शिर्डी विधानसभेत तुम्हाला भगवा फडकावल्याशिवाय हा मतदारसंघ स्वस्त बसणार नाही, याची शिवसेनेच्या वतीने या मतदारसंघाच्या वतीने आम्ही आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि तुम्हाला तुमची मान जशी तुम्ही लोकसभेचं सीट निवडून आणलं नाना, तशी तुम्हाला शिर्डी विधानसभेचं सुद्धा सीट निवडून आणून उद्धव साहेबांना तुमचा मान सन्मान वाढवू एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. नाना, या मतदारसंघात आतापर्यंत पेपर आले, पंधरा दिवस थांबले, सोळा दिवस गेले, कार्यकर्त्यावर केस होत्या, भांडणं होत्या, आंदोलन कुणी येत नाही. आणि पाठीमागची न-, त्यांची नगरपालिका आली का विखेची साठवलोटा करायचं, त्यानंतर साठवलोट झालं का त्यांना वाटून घेतलं, आता काहीतरी महामंडळ घेतलं, इलेक्शन आलं का पुन्हा म्हणायचं विखेंना विरोध करायचा, विखेंचा विरोध झाला का त्यांनी काही पुन्हा नगरपालिका किंवा एखादं महामंडळ दिलं का त्यांनी परत त्यांच्याशी मिळतं जुळतं करून घ्यायचं. पण आपण आहे तिथंच आहे. आमचं एकच म्हणणं आहे का तुम्हाला दोघांना साहेब, तुम्हाला पण साहेब तुमचं म-, जसं लोकसभेत आले तसे विधानसभेत या नगर जिल्ह्यात आपले चार ते पाच आमदार निवडून आले पाहिजेत आणि उद्धव साहेब पुन्हा या महाराष्ट्र राज्य, राज्याचे मुख्यमंत्री झाले पाहिजेत. एकमेव स्वप्न साकार करण्याकरता तुम्ही दोघांनी अंग झटून काम केलं पाहिजे. म्हणून तुम्हाला आता हा सत्काराचा तुम्हाला ताकद देण्याकरता हा सत्काराचा कार्यक्रम आम्ही आयोजित केला आहे. बरोबर का नाही? सगळ्यांना जिल्ह्यात आपले चार पाच आमदार आणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री उद्धव साहेबांना करायचे की नाही करायचे? आपल्याला या विखेंना गाडायचं की नाही गाडायचं? शिर्डी विधानसभेत खरा दुश्मन असेल तर या शिवसेनेचा तर राधाकृष्ण विखे पाटील, ज्यांनी आपल्या पाठीत खंजीर खुपसलं, या दोघाही बाबेटांना राज्याचं मुख्य उद्धव स-, आपलं बाळासाहेबांनी मंत्रिपद दिलं, यांनी आपल्याला धोका देऊन निघून गेले. म्हणून यांना या मतदारसंघात गाडून आपल्याला यांना या मतदारसंघावर भगवा फडकवायचा आहे. त्यानंतर राहिला विषय काँग्रेसचा नाना, आपण महायुतीत आहे, महाविकास आघाडीत आहे, आपण त्यांना बरोबर घेतलं पाहिजे. परंतु आतापर्यंत अनुभव आम्हाला असा आलाय, आम्ही आंदोलन करतो, आपले पन्नास जण अंगावर घ्यायला मारामारी करायला आपण राहतो, वाद घालायला आपण राहतो, त्यांचे दोन लोक येणार, फोटो काढणार, त्याचं रेकॉर्ड तयार करणार आणि ते दाखवणार का इथं काँग्रेस वाढली, इथं राष्ट्रवादी वाढली. अहो इथं मुळापासून मूळ जे आहे ते शिवसेनेचे सुहास बापू सारख्या माणसांनी त्या टायमाला वावर विकून हे इथं रोपटं तयार केलंय, त्याचं रोपटं झाड खेवरे नानांनी तयार केलंय. या झाडाखाली किती लोक समाविष्ट झाले, येऊ द्या, अजून जे येतील त्यांना येऊ द्या. किती का लोक पक्षात घ्या नाना, आमची विनंती तुम्हाला पक्षात घ्या, पण त्यांना पद देऊ नका, एवढे तुम्हाला आम्ही सांगणे. कारण लोक येतात पदासाठी, स्वार्थ येतात, स्वार्थ झाला तर ते निघून जातात. ते मेन पद देऊ नका, त्यांना पक्षात काम करू द्या, दहा वर्षे काम करू द्या, दहा वर्षानंतर त्यांचा विचार करा. हीच तुम्हाला आम्हाला कळकळ तुम्हाला सांगायची विनंती आहे का आज अशा परिस्थितीमध्ये त्या आज मा-, मार्केट कमिटी नाना लढवली, मार्केट कमिटीमध्ये राहता तालुक्यात पंचवीस वर्षात याच्या आधी कधी इलेक्शन झालं नव्हतं. त्या टायमाला आज आम्ही सर्वसामान्य फाटके शिवसैनिक, सोमनाथ गोरेचे वडील असतील, तो, म, सालवीरचे, स-, आपण पाच सीटं दिली नाना त्या ठिकाणी, पाच सीटापैकी सगळ्या पॅनलला आमच्याकडे दहा मतं सुद्धा नव्हते, दोनशे पंचेचाळीस मतं पडले. लोकांनी स्वतःचं मत सुद्धा नव्हतं आमचं, तरी लोकांनी दोनशे पंचेचाळीस मतं दिले सोसायटीला नाना. काही लोकांनी उमेदवार दिले, त्या अचानक ते पलवले, पूर्ण पॅनल झाला नाही, तरी त्या अशा याच्यात विखेंना पलता भुई केलं, वीस वीस हजार रुपये वाटायला लावले. थोरात साहेबांनी आम्हाला त्या टायमाला सांगितलं होतं, बरोबर ना पाहुणे, तर त्या टायमाला सांगितलं तुम्ही हात जोडा, अरे हात जोडा पाय जोडा, म्हटलं हे सम-, आम्ही समर्थ आहे त्या गोष्टीला, आम्ही पाय देऊ, पाय सुद्धा मुडकर पाय द्यायची आमची ताकद आहे शिवसेनेची, आम्ही घाबरलो नाही. रस्त्यातील वीस हजारांनी पैसे वाटले, परंतु त्यांचा पलता भुई करून ठेवला. त्यानंतर दुसरं इलेक्शन आलं गणेश सहकार कारखाना, गणेश कारखाना त्यांची अवस्था काय केली, ही, ही काय थोरात साहेबांची किंवा कोल्हे साहेबांची ताकद नव्हती, ही सर्वसामान्यांची ताकद होती. हे सर्वसामान्य हे मतदान हे विखेवर मतदान होतं. त्यानंतर तिसरं इलेक्शन झालं शिर्डी विवेक सोसायटीचं, साईबाबा संस्थांचं, सतरा झिरोने पराभव केला. एक विठ्ठल पवार नावाचा एक सर्वसामान्य फाटका शिवसैनिक होता, आज चेअरमन झाला. नाना, ही ताकद शिवसेनेची. हा मतदारसंघ आमचं म्हणणं आहे की हा शिवसेनेला भेटला पाहिजे. इथे शिवसेना असले तरच आमदार होणार आहे, नाही तर आतापर्यंत जसे दहा वर्षे पंधरा वर्षे झुजवलं, हे बाहेरचे लोक येतात येतात.